नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, Sandip Pyaz Bio Organics मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता कांदा बीजोत्पादनाच्या प्लॉटमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो येतो तो निवड पद्धत. आपण त्याला म्हणतो सिलेक्शन मेथड. सिलेक्शन मेथडच्या माध्यमातूनच तुम्ही गोट कांदा लागवड करायची असते इथे. आता सिलेक्शन मेथड म्हणजे नक्की काय, त्याच्या माध्यमातून आपण बघा निवड केलेले जे कांदे असतात त्याचा आकार एकसारखा आकार असावा, त्यानंतर एक राऊंड सर्कलचे कांदे असावे, दुबाळक्याचे कांदे नको, वेड्यावाकड्या आकाराचे कांदे नको, आणि एक रंगाचे म्हणतो ना आपण किंवा अशा प्रकारचे एक रंगाचे कांदे हे आपण गोट कांद्याकरता निवडायचे आहेत. जसं आपण म्हणतो की आपण ज्या प्रकारे कांदा शेतामध्ये गोट कांदा लावतो तशा प्रकारचा सीड तुमच्या शेतामध्ये तयार होत असतो. त्यामुळे सिलेक्शन मेथडनीच तुम्ही कांदा शेतामध्ये लावायचा आहे. याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा येतो की आपण जो गोट कांदा लावतो त्याच्यापासून कमीत कमी एक ते दीड किलोमीटर कुठल्याही प्रकारचा दुसऱ्या कोणाचाही गोट कांदा नसू नये. त्याला कारण असं की ज्यावेळेस तुमचे गोट कांद्याचे फुलं उमलतात, परागीभवनाचा धोका सर्वात महत्त्वाचा हा गोट कांद्याला असतो आपल्या. मग तुम्ही चांगलं सिलेक्शन केलं, शेजारच्या शेतकऱ्यांनी जर फुटीचा कांदा लावला तर मधमाशा त्या गोट कांद्यावरही बसतील आणि आपल्या गोट कांद्यावरही बसतील. तर परागी क्रॉसिंग जे म्हणतो आपण, परागीभवन तिथं झालं, त्याच्यामुळे काय होतं, अशुद्धतेचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. त्यामुळं कमीत कमी एक दीड किलोमीटर तुमचा हा प्लॉट तुमच्या दुसऱ्या शेतकऱ्यापासून लांब पाहिजे, तर तुमचं शुद्ध बियाणं हे निर्मित होऊ शकतं. धन्यवाद.